मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे आणि आज जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा पंधराशे सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. त्याच्यामुळे ही योजना ही महायुतीच्या सरकारची महत्त्वाकांक्षी योजना जी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीनं कार्यरत राहणार आहे. पंधराशेचा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच पद्धतीने ही योजना पुढेही सुरू राहणार आहे. एकवीसशेच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे. एखादी महत्त्वाकांक्षी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचा सरकार ज्या वेळेला घेईल त्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते निश्चितपणाने या ठिकाणी घोषित करू. आज पंधराशेचा लाभ देत असताना पण आज दोन कोटी बावन्न लक्ष महिलांपर्यंत आम्ही हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत आणि आज छत्तीस हजार कोटींची जी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे, जेणेकरून ही योजना अशाच पद्धतीनं पुढे सुरू राहावी.
महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्याविषयी आत्ताच दहा मिनिटांपूर्वी अतिशय मोठी घोषणा केलेली आहे. म्हणजेच उद्या लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. सोबतच बहिणींना अजून एक गिफ्ट देखील सरकारकडून उद्या दिले जाणार आहे. लाडक्या बहिणींना उद्या सकाळी सात वाजता लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना या पाच बँकांमधील लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता सरकारकडून जमा केला जाणार आहे. तसेच सुरुवातीला या नऊ जिल्ह्यातील लाभार्थी महिलांना उद्या पैसे जमा होणार आहेत. जर तुम्ही या नऊ जिल्ह्यातील असाल आणि तुमचे खाते या पाच बँकांमध्ये असेल तर उद्या शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता जमा होणार आहे. सोबतच जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला शासनाकडून अजून एक गिफ्ट देखील मिळणार आहे. अनेक बहिणींना असे वाटत होते दहावा हप्ता येणार नाही, परंतु सरकारने आचाराचा धक्का देत दहा मिनिटांपूर्वीच एक मोठा निर्णय घेतला आहे. उद्या लाडक्या बहिणींना दहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. उद्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात दहाव्या हप्ता दहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. केवळ या पाच बँकांमध्येच आणि या नऊ जिल्ह्यातील महिलांनाच उद्या लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता हा एकवीसशे रुपये जमा होणार आहे. ज्या बहिणींचे खाते या पाच बँकांमध्ये असेल आणि त्या बहिणी या नऊ जिल्ह्यातील असतील अशा बहिणींना मोठी आनंदाची बातमी आहे. आता या पाच बँका कोणत्या आहेत आणि हे नऊ जिल्हे कोणते आहेत तर त्यांची लिस्ट देखील या ठिकाणी प्रशासनाकडून जारी करण्यात आलेली आहे.
परंतु लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमचे खाते या पाच बँकांमध्ये असेल आणि तरी देखील जर तुम्हाला उद्या लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत तर तुमचे नाव या ठिकाणी अपात्रतेच्या यादीमध्ये आलेले आहे की नाही हे नक्की तपासून पहा. कारण की आता शासनाकडून पडताळणी देखील सुरू आहे, त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र देखील केले जात आहे. त्यामुळे या ठिकाणी जर तुम्हाला उद्या लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत, या पाच बँकांमध्ये तुमचे खाते असेल आणि या नऊ जिल्ह्यातील तुम्ही असाल तरी देखील जर तुम्हाला पैसे आले नाहीत तर मात्र तुम्ही एकदा अपात्रतेच्या यादीत आले आहे की नाही हे एकदा चेक करून नक्की पहा. कारण की जवळपास पंचवीस लाखांपेक्षा जास्त महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यात आलेले आहे, कारण की त्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरल्या होत्या. ज्या बहिणी या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत अशा बहिणींना या ठिकाणी फक्त पाचशे रुपये मिळतात. त्याचप्रमाणे ज्या बहिणी या ठिकाणी इंदिरा गांधी पेन्शन योजनेचा लाभ घेतात, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेचा लाभ घेत असतात, अशा महिलांना देखील या योजनेतून बाहेर काढण्याचे काम हे शासनाकडून सुरू आहे. कारण की ऑलरेडी ते महिला त्या महिला या ठिकाणी शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत आहेत, त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी अशा महिलांना या ठिकाणी अपात्र समजले जात आहे आणि त्यांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. अशा जेवढ्या पण अपात्र महिला असतील त्यांना या ठिकाणी उद्या पैसे येणार नाहीत. परंतु ज्या महिला या योजनेसाठी खरोखर पात्र आहेत, ज्या गरजू आहेत, ज्या गरीब आहेत, त्या महिलांना मात्र उद्यापासून लाडकी बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्याचे पैसे सुरू होणार आहेत. त्यामुळे जर तुमचे खाते या पाच बँकांमध्ये असेल तर तुम्हाला शंभर टक्के उद्या पैसे जमा होतील. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की अशा कोणत्या पाच बँका आहेत की ज्यामध्ये उद्या लाडक्या बहिणींच्या या पाच बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचे दहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी ते कोणते नऊ जिल्हे आहेत त्यांच्याविषयी देखील या ठिकाणी जाणून घेणार आहोत. परंतु सुरुवातीला या ठिकाणी त्या पाच बँका कोणत्या आहेत अगोदर त्यांच्याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला जी काही पहिली बँक आहे ती बँक म्हणजे सर्वत्र उपलब्ध असलेली पोस्ट पेमेंट बँक, जिला आपण I P P B म्हणतो, म्हणजेच ज्याला आपण या ठिकाणी पोस्टाचे खाते असे देखील म्हणतो. जर तुम्ही पोस्टाच्या बँकेत खाते उघडलेले असेल तर तुम्हाला उद्या लाडकी बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा होतील. फक्त याच योजनेचे नाही तर इतर योजनांचे पैसे देखील तुम्हाला त्या बँकेमध्ये जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचणही येत नाही. परंतु या बँकेचा सुरुवातीलाच एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आणि तो म्हणजे या बँकेमध्ये पैसे जमा झाल्याबाबतचा एस एम एस हा वेळेवर येत नाही आणि म्हणून महिलांना असे वाटते की त्यांचे पैसे अजूनही या बँकेत जमा झाले नाहीत. अशा वेळी तुम्ही काळजी करू नका. जर तुम्हाला मेसेज आला नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पोस्टात जाऊन तुमचे खाते म्हणजेच तुमचा बॅलन्स या ठिकाणी चेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी जी काही बँक आहे या ठिकाणी जी ज्यामध्ये तुम्हाला उद्या पैसे जमा होणार आहेत ती बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. होय मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र he bank महाराष्ट्राची सगळ्यात मोठी बँक आहे आणि या या बँकेत देखील सर्वात लवकर सरकारी योजनांचे पैसे हे जमा होत असतात. सुट्टीच्या दिवशी देखील या बँकेमध्ये पैसे येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही येत नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला उद्या शंभर टक्के मिळणार आहेत. त्याच्यानंतर तिसरी बँक आहे मित्रांनो भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया.
भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया. होय मित्रांनो, जिला आपण एस बी आय असे देखील म्हणतो. एस बी आय he bank भारतातील सगळ्यात मोठी सरकारी बँक आहे. या बँकेत देखील सरकारी योजनेचे पैसे लवकर जमा होत असतात. त्यामुळे या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना उद्या लाडकी बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. परंतु जर तुम्ही त्या नऊ जिल्ह्यांमध्ये असाल तरच तुम्हाला या ठिकाणी या बँकेमध्ये खाते असेल तर पैसे जमा होणार आहेत. तर ते नऊ जिल्हे कोणते आहेत हे देखील आपण लगेच या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढची जी काही चौथी बँक आहे ती म्हणजे bank of India. Bank of India देखील एक सरकारी बँक असून या बँकेचे देखील खूप मोठे स्थान आहे. या बँकेमध्ये देखील पर सर्वच प्रकारचे व्यवहार अतिशय सहज गतीने होत असतात. त्यामुळे या ठिकाणी ज्या महिलांचे बँक खाते असेल त्यांना देखील उद्या लाडकी बहीण योजनेचे पैसे हे शंभर टक्के जमा होणार आहेत. त्यामुळे या बहिणींनी देखील कुठल्याही प्रकारे काळजी करू नका. त्याच्यानंतर मित्रांनो, पाचवी आणि शेवटची बँक म्हणजे H D F C bank. मित्रांनो, H D F C bank ही खाजगी बँक जरी असली तरी देखील या बँकेमध्ये सरकारी योजनांचे पैसे हे सगळ्यात आधी जमा होत असतात, कारण की या बँकेचे व्यवहार अतिशय तंतोतंत आणि आणि अगदी ॲक्युरेटपणे हे सुरू असतात. त्यामुळे या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील उद्या लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाहीये. तर मित्रांनो, या ज्या काही पाच बँका आहेत या बँकांव्यतिरिक्त देखील बऱ्याचशा अशा बँका आहेत की ज्यांच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे सुट्टीच्या दिवशी देखील जमा होतात. परंतु या ज्या काही पाच बँका मी तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या आहेत या बँकांमध्ये सगळ्यात आधी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की ते नऊ जिल्हे कोणते आहेत की ज्यांच्यामध्ये सगळ्यात आधी या ठिकाणी पैसे जमा होतील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर या विभागातले दोन जिल्हे निवडण्यात आलेले आहेत. त्याच्यात पहिला जो काही जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. यामध्ये सुरुवातीला हिंगोली जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी धाराशिव जिल्हा या जिल्ह्याचा देखील समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे, कारण की हे दोन्ही जिल्हे मित्रांनो या ठिकाणी लहान जिल्हे आहेत. या ठिकाणी लाभार्थी संख्या ही कमी असल्या कारणाने या जिल्ह्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर अमरावती विभागामध्ये यामध्ये अकोला जिल्हा आणि वाशिम जिल्हा असे दोन लहान जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी अमरावती विभागातील करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, कोकण विभागामध्ये या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा सोबतच रायगड जिल्हा असे दोन लहान जिल्हे या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. उद्या या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे जमा होणार आहेत. आतापर्यंत आपण जे काही तीन विभाग बघितले मित्रांनो, यामध्ये दोन दोन जिल्हे आहेत जे अतिशय लहान जिल्हे आहेत, त्यामुळे लाभार्थी संख्या या ठिकाणी कमी आहे आणि या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते डीबीटीच्या अंतर्गत या ठिकाणी महिलांना पोहोचवले जातात. त्यामुळे या ठिकाणी सगळ्यात आधी लहान जिल्ह्यांचा लहान जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात येतो. नागपूर विभागामध्ये गोंदिया जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. उद्या गोंदिया जिल्ह्यातील महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता हा मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नाशिक विभागामध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि पुणे विभागातील सांगली जिल्ह्याचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर हे जे काही नऊ जिल्हे आहेत मित्रांनो, हे सगळ्यात लहान जिल्हे आहेत आणि या लहान जिल्ह्यांमध्ये लाभार्थी संख्या ही कमी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे काही दहाव्या हप्त्याचे पैसे आहेत, सुरुवातीला या नऊ जिल्ह्यामध्ये जे काही प्या जे काही पाच बँका मी तुम्हाला सांगितल्या त्या बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यावरती उद्या लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत.